माजी पोलीस महासंचालक Sanjay Pandey यांनी Congress मध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्यासोबत Sanjay Pandey जे आहेत. ED CBIच्या भीतीनं अनेक जण भाजपमध्ये जातात किंवा मित्रपक्षामध्ये जातात, तुम्ही मात्र Congress मध्ये आलेला आहात, काय प्रतिक्रिया?
म्हणजे लोकांनी ठरवावं की किती भीती आहे. जर लोकांना असं वाटतं की भीतीपोटी त्यांच्या राजकीय पक्ष कोणी जॉईन होत असेल तर हा उदाहरण आहे.
त्याचबरोबर
डरो मत, डरो मत. आमच्या नेत्यांनी म्हटलं, राहुल गांधी साहेबांनी जे म्हटलं आहे, आम्हाला म्हणजे पूर्ण पाठिंबा आहे की कोणत्याही माणसाला डरण्याची काही गरज नाही, त्याच्यामध्ये मी सुद्धा सामील आहे.
ओके, त्याचबरोबर तुम्ही म्हटलं की 2004पासून माझी एक इच्छा होती की Congress जॉईन करायची. 2004 ते 24 आता जवळपास 20 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. त्यावेळी काय परिस्थिती आणि आत्ता काय वाटतं?
2004मध्ये मी Congress चं तिकीट मागण्याचा प्रयत्न केला होता, Congress पक्ष जॉईन करण्याचा सुद्धा माझी विचारधारा होती. त्यावेळी संधी भेटली नाही, त्यावेळी काही वेगळे समीकरण असतील, पण मध्यंतरी काळात मी पोलीसमध्ये होतो, मग तर पोलीस कोणत्याही पॉलिटिकल पार्टीला जॉईन करता येत नव्हतं. आत्ता रिटायर झाल्यानंतर आमची त्यांच्याशी चर्चा होती आणि त्याप्रमाणे आज त्यांनी हे निर्णय घेतलं आणि त्याच्यासाठी मी त्यांच्या आभारी आहोत की त्यांनी मला हे संधी दिली.
लोकसभा निवडणुकीमध्ये देखील तुमचं उतरण्याची इच्छा होती, त्या दृष्टीने प्रयत्न देखील तयार केले होते. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही वर्सोवामधून देखील अपक्ष लढण्याची तयारी केली होती. आत्ता Congress मध्ये आल्यानंतर तुम्हाला तिथूनच लढायची इच्छा आहे काय नेमकी?
आमची लढण्याची इच्छा जरी म्हणजे व्यक्तिगत स्वरूपात जी होती, आता पक्ष जॉईन झाल्यानंतर आता पक्ष जर संधी देईल तर आम्ही लढू.
कारण या ठिकाणी आता महाविकास आघाडी म्हणून 3-4 पक्ष आहेत, त्या ठिकाणी इतर दुसऱ्या पक्षासाठी जर ती सीट गेली तर तुम्ही तिथून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार करणार का?
जेव्हा जशी परिस्थिती येईल तेव्हा आपण त्याचा विचार करू. सध्या तरी तशी परिस्थिती दिसत नाही आणि अजून काहीतरी सीटचा निर्णय झालेला नाही, तर असे कृत्रिम भूमिका घेणं चुकीचे ठरेल.
ओके, यापूर्वी ED CBIचे कारवाई झाली, तुमच्यावर ॲक्शन झाली, त्यानंतर आता परत ठाण्यामध्ये देखील एक्स्ट्रॉर्शनची केस तुमच्यावर दाखल होत आहेत, वारंवार केसेस दाखल होत आहेत, याकडे कसं बघता?
आता ज्यांना केस दाखल करायचे आहे त्यांना तर पण थांबवू शकत नाही, त्यांचा पण हक्क आहे, त्यांनी जे काही केस दाखल करावं त्यांनी करून घ्यावं. मात्र मला न्यायपालिकावर माझा विश्वास आहे आणि त्या त्याच्या योग्य निर्णय घेतील असं मला पूर्णपणे ठामपणे कल्पना आहे.
ओके, त्याचबरोबर आत्तापर्यंतच्या पोलीस सेवेतला अनुभव जो आहे तो या Congress पक्षासाठी काही लाभदायक ठरेल तुमचा असं वाटतं?
आम्ही जसं म्हटलं की सर्वात मोठी भूमिका आज जे Congress पक्ष घेते आहे ते असं आहे की कोणालाही डरण्याची काही गरज नाही. आमच्या नेत्यांनी सांगितलं आहे की डरो मत, मग त्याचा मला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि पोलीस म्हणून मी सुद्धा याद्वारे सगळ्यांना आव्हान देतो की हे कुठल्याही कारवाई आणि कुठल्याही याच्यामुळे आपल्याला भीतीचं वातावरण निर्माण जर झालं असेल तर त्याच्यासाठी हा पक्ष उभा आहे आणि यापुढे कोणत्याही माणसावर विनाकारण बेकायदेशीररित्या कारवाई होईल असं आम्ही होऊ देणार नाही आणि त्यासाठी आमचे सगळे नेते सज्ज आहे. आणि मी पूर्व पोलीस आयुक्त म्हणून सुद्धा लोकांना हे हमी देतो की साहेब हे असे डरचं वातावरण आम्ही दूर करणार. लोक जे आता वेगवेगळे प्रकारचे जे उद्गार करायला लागले की कोणीची जिव्हा कापून घेणार, हे करून घेणार, असे वातावरण कमीत कमी आमच्या पक्षामध्ये आम्ही बोलणार नाही आणि असे होऊ देणार नाही.
ओके. mumbai मध्ये उत्तर भारतीय समाज हा सर्वात मोठ्या प्रमाणात देखील आहे. आपण देखील उत्तर भारतीय समाजाने या संदर्भात ह्या गोष्टीचा सर्वाधिक जास्त उपयोग हा Congress ला होईल. तुम्ही चेहरा एक उत्तर भारतीय चेहरा म्हणून समोर येऊ शकता त्या संदर्भात.
आता ह्याच्या बाबतीत तर खरोखर जनतांनी ठरवावा आणि Congress पक्षाने ठरवावा, मी कसं काय सांगू शकतो त्याच्या बाबतीत. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पदामकरसह कृष्णा पाटील, झी मीडिया, mumbai.